नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण लाभार्थ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्यानंतर आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार तर या संदर्भातील अगदी महत्त्वाचे अपडेट आणि थोडक्यात आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला हे अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, लाभार्थ्यांच्या खात्यावर आजपासूनच पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि अनेक लाभार्थ्यांना अशा प्रकारचे मेसेज सुद्धा आलेले आहे. त्यामुळे आज अगदी सकाळपासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार आहे. त्याचबरोबर जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर उद्या आणि परवा सायंकाळी सात वाजेपर्यंत सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर यामध्ये जे काही निराधार बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहे. त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर मात्र डिसेंबरचा हप्ता अडीच हजार रुपये जमा होणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो एक संदिग्धता निर्माण झालेली आहे की ज्या दिव्यांग बांधवांनी अगोदर आपण सांगितलेली माहिती वेबसाईटवर अपडेट केलेली नाही, त्याचबरोबर U D I D card हे आधार कार्ड सोबत लिंक केलेलं नाही, तर अशा दिव्यांग बांधवांच्या खात्यावर मात्र अजूनही पंधराशे रुपये जमा होणार आहे. त्यामुळे ज्या दिव्यांग बांधवांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होतील तर त्यांनी काय करायचं आहे, तात्काळ उद्याच तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि आपलं U D I D card आहे तर ते आधार सोबत लिंक करून घ्यायचं आहे आणि ही सगळी माहिती वेबसाईटवर अपडेट करून घ्यायची आहे, तरच त्यांना पुढील जे काही हप्ते आहेत तर ते अडीच हजार रुपये वाढीव अनुदानाप्रमाणे मिळू शकणार आहे. अन्यथा त्यांना रेग्युलरपणे पंधराशेच रुपये मिळू शकतात. त्यामुळे याची दखल त्यांनी घेणे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो आज सायंकाळी सात वाजेपर्यंत वाट बघा. ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल त्यांच्या खात्यावर उद्या सुद्धा पैसे जमा होऊ शकतात, त्याचबरोबर परवा सुद्धा पैसे जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर मित्रांनो आपणास ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.